आजचा दहा मिनटाचा व्यायाम आपण चालू करतो आहे तुम्ही हे व्यायाम सकाळी दुपारी संध्याकाळी केव्हा आपण करू शकता लक्षात ठेवा कधीच म्हणजे सकाळीच केला पाहिजे असं पण काही नाही कधीही करू शकता स्त्रिया पुरुष सगळ्यांसाठी हा व्यायाम आहे म्हणजे आज फक्त पुरुषांसाठी आहे असं काही नाही ठीक आहे दहा मिनटाचा टायमर लावतो मॅडम काउंट करतील आजचा पण वर्कआउट युनिक असणार आहे जे नवीन लोक पहिल्यांदा बघत आहेत त्यांनी सहा किंवा सहा स्टेप करायचा टायमर लावलेला आहे दहा मिनिटाचा फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिव्ह राहायचा आहे स्टार्ट एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हात समोर घ्यायचे एक दोन तीन चार सहा सात आठ नऊ दहा पाठिंबा घा पुढं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा कंबर एक दोन तीन चार मी उद्या व्यायाम करतो असं कारण नको सहा सातापासून व्यायाम करतो आठ नऊ दहा हे आपल्याला पाहिजे एक दोन तीन चार उद्यापासून चालू करतो सोमवारी चालू करतो एक तारीख आला ना चालू आठ मी जे बोलूयात काय करू असं काय दुसरं काय होतंय सुरुवात करा गुडघे पुढं पुढे माग दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पाहिजा होता एक कारण मात्र सांगायचं कार न सांगायचं सुरुवात करायची सात आठ नऊ दहा दुसरा पाय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पायात अंतर हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक, एक। व्यायाम हा जेवढ्या जेवला करायचा नसतो पण कार सांगायचं सुरुवात करायला कारण सांगू नका एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक मस्त आता आपण वीसच जंप करणार आहोत ठीक आहे हाचा वर्कआउट थोडा स्पीडमध्ये असेल थोडा लय नाही त्यामुळं नवीन लोकांनी थोडा हळूहळू करा किंवा याच्या अगोदरचे व्हिडिओ बघितले चालतील वीस जम्प एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक आता आपण वर्कआउटला चालू करतोय वॉर्मअप झालेला आहे लक्षात ठेवा नवीन लोकांनी फक्त पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर स्टेप थोडा कमी करा ओके हा आता पहिला सेट स्कॉट मारायचा एक, एक, दोन तीन चार पाच सहा सात स्कॉट मारताना गुडघे पायाच्या बोटांच्या पुढे जाऊन देऊ नका माग इथं बसायचं आहे आणि जरी गुडघा पुढे गेला तर काही होत नाही आठ नऊ दहा दहा ओके थोडासा ब्रेक कमी असतात आजचा रेस्ट जा हां एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक नवीन लोकांनी ब्रेक कमी आहे त्यामुळं पॉज करून व्हिडिओ वर्कआउट केला तरी चालेल तर जास्त ब्रेक घ्यायचा नाही हां आता बघा तीन चार जंप जम्पूर मारायचा एक, एक दोन तीन चार पण मागायचं ओके हां एक दोन, दोन तीन चार, चार। एक झालं हां एक तीन, दोन तीन चार दोन एक, एक दोन तीन, तीन चार तीन एक दोन तीन चार तीन, चार पायाच्या पुढच्या भागावरती जम्प करायचे टाचव नाही ओके हां एक दोन तीन चार पाच ओके थोडं थोडं करू नवीन स्टेप आहे कारण नाही चार स्टेप झाल्या हां प्रसाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा ज्यांचं वजन जास्त आहे किंवा जमत नाही त्यांनी शिस्तीत करा आता बघा पहिल्यांदा मी दहावी जातोय ओके थोडा फोल्ड झालो हा एक कंबर खाली घेतली वर बघितलं प्रेस केलं एक हां हां पर पुढं जातोय दहाचा वेळा करणार हा दोन दोन आता तीन उज्वीकड चार समोर कारण अजिबात ना सांगायच नाही करायचं मला पाच उजीकड सहा सात शिस्तीत करा काय अडचण नाही गडबड करू नका माझ्या बरोबरच केला पाहिजे असं काही नाही नऊ आणि लास्ट दहा कोणतीही स्टेप जबरदस्ती करू नका हातवर घ्यायचा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ब्रेक का आपण कमी घेतला आज दहा जास्त दम लागत असेल तर थांबून थांबून करा आठ सात सहा पाच चार तीन दोन एक गडबड करू नका आपल्यालाच कमी करायचं आहे वजन पोट आपला पण कमी करतोय पण शिस्तीत अजिबात गडबड करू नका ओवर काय करायचं नाही दररोज व्यायाम चालू आहे त्यामुळे गडबड करू नका आता बघा थोडी जंप करतोय हा एवरच जंप दोन जंप नाही आलं तर चालते चार पाच सहा बरोबर व्हेरी गुड सात मस्तच पॉझिटिव्ह राहायचं आहे एनर्जेटिक राहायचं आहे नऊ खतरनाक दहा सुट्टी द्यायची नाही दहा नऊ आठ सात सहा पाच चार ती जंप नाही जमत त्यांनी जंप करू नका एक एक फुल पॉझिटिव्ह राहायचं एनर्जेटिक राहायचं अजिबात कडपड कर करू नका फक्त शिस्तीत गडबड करून रोजचं व्हिडिओ आहेत आजचं उद्या उद्याचं परवा होत जाते प्रॅक्टिस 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 आज जमलंच पाहिजे असं काय नाही ओके हां आता बघा स्कॉटमध्ये बॉडी स्ट्रेट साईडला टाचर जायचं दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक <laughs> असेल गुडघ्याच्यावर हात ठेवायचं श्वास घ्यायचा नाकान श्वास घ्यायचा तोंडान सोडायचं अजिबात प्यायचं नाही अजिबात गडबड करायचं नाही फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं ठीक आहे आता बघा पाय पुढे घेतला एक एक पाय बदलला दोन पुढचा पायप बेंड करतोय तीन <laughs> चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ नवीन लोकांनी कमी करा सात जे पहिल्यांदा बघतात ते सहा पाच ह्याच्यामध्ये कंपाऊंडवर कडू होते चार लंजेस म्हणजे पायाचा पण व्यायाम होतोय तीन दोन एक <coughs> फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं हालचाल करायला सुट्टी द्यायची नाही जम्पिंग जास्त करतोय आपण वीस टायमिंग झालेला आहे आपण दहा मिनिट तरी पण आपण करतोय हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक तर अशा पद्धतीने आपला आजचा दहा मिनटाचा आहे एक चॅलेंज राहिलं आर्मीवाले कसे परेड करताना चालतात ना गुडघ्यावर चालता ओके ना। ओके कसं एक मिनिटं चालू आहे आपण आर्मीवाले ज्या पद्धतीने गुडगावर घेऊन चालतात गुडगावर तसं एक मिनटाचं एक मिनटाचं जास्त होईल ठीक आहे एक मिनिटाचं करू आपण टायमर लावूयात तुम्हाला जसं जमल तसं करा ओके वन टू थ्री स्टार्ट टायमर लावलाय गुडगा फक्त बरी आताची हालचाल था जरा जास्त हात पुढं माग जेवढा गुडगा वरती घ्या त्याला वरती घ्या जेवढा गुडगा वरती येणार तेवढं पोट लवकर कमी होणार बरोबर आहे हा फक्त एक मिनिटाचा टाईमवर आहे कुणी किती केलं कमेंटमध्ये के सांगायचं आणि संपूर्ण व्यायाम बरोबर झाला का किती टक्के झाला हे एक मिनिटाचं झालं का कमी झालं ते पण लिहा कमेंटमध्ये में म्हणजे आम्हाला अंदाज येतोय अजून किती घ्यायला पाहिजे पाय दुखत असतील तर खालच्या खाली थांबायचं एक मिनिटात काय बरं झालेलं आहे कमेंटमध्ये तुम्ही आजचा व्यायाम कसा केला किती वेळ गेला हल्ली शेवटचा जो एक मिनिटाचा चॅलेंज होता तो पूर्ण झाला किती टक्के झाला किती सेकंड झाला नक्की टाका म्हणजे पुढच्या स्टेप आयडिया येतील कसं करायचं धन्यवाद